नमस्कार. आज आहे गुढीपाडवा आणि मी आलेलो आहे कोंझर गावी. माझं जे गाव आहे कोंझर, तर त्या ठिकाणी मी आलेलो आहे आणि मूळ घरी मी आता गुढी उभारणार आहे. जसं आपण वर्षानुवर्ष प्रथेप्रमाणे गुढी उभारतो, तर त्याचप्रमाणे आम्ही आता ग्रीष्मा आणि मी दोघंजणं आता ग- गुढीची तयारी करणार आहोत. तर आपण आता बघूया गुढीची तयारी कशी करतात आणि आम्ही काय काय घेतलंय ते पण तुम्हाला दाखवणार आहोत.
हा हार आहे.
हा हार आहे जो आम्ही आणलेला आहे महाडमधून तो, आणि ही आपली आहे गुढीची काठी, तर तिला आम्ही आता धुवून घेतलेली आहे मस्त.
आणि आणि ही काय त्याचा दांत गुढी. आणि ही आणि ही एक फुल आणि ही एक फुलं
आणि ही आहेत फुलं. तर आता फुलांचा पण मी आता काय करणार आहे, ही आहेत चाफ्याची फुलं. तुम्ही पण चाफ्याची फु <clears throat> चाफ्याच्या फुलांचा हार करत असाल तर आम्ही आज चाफ्याच्या फुलांचा हार करतो
आणि ही चाफ्याची. आणि मग आम्ही व्हाईट कलरचा
आणि त्याचा हार बनवून मग आम्ही तो गुढीला बांधतो.
आणि आणि आमच्या
आणि हे आहे इकडे गडू म्हणतात आमच्याकडे. गडू म्हणजे हा आहे तांब्याचा तांब्या, त्याला हे बघू शकता इकडून हे लावलेलं आहे,
त्या तांब्या आहे त्याला असं त्याला हळद कुंकू लावून घेतलं नकली
त्याला हळद कुंकू लावून घेतलेलं आहे, ते लावून घेतलंय. आणि मग हे आहे खण, खण पण आपण बांधतो गुढीला.
आणि फड आणि त्याला आमच्याकडे फडकं पण
ओके, तर आता आपण पहिल्यांदा हे हार बनवून घेऊया. तर हार बनवण्यासाठी मी काय करणार आहे, ग्रीष्मा दोरा देतो.
आणि
हे बघा, हा हा दोरा घेतलाय आम्ही.
घेतले, हा मी दोरा दिलाय.
दोरा घेतल्यानंतर सुईची गरज नाहीये. बघा, ही आहे काडी, कसली तर अगरबत्तीची काडी जी उरलेली असते, त्यांनी सुद्धा तुम्ही ते बनवून घेऊ शकता, बनवू शकता हार.
आणि बनवलं की बनवला की मग पहिला आपल्याला गुढीला तो हे करायचंय, वरती बांधता येत आहे
हे बघा, ही झाली अरेंजमेंट. आता काय करणार आहे मी, तर सगळ्यात शेवटी मी हे करणार आहे की हे जास्वंदीचं फूल आहे, हे सगळ्यात खाली घालणार आहे मी.
की पण जास्वंदीचं फुल आपण खालीच घालतो जेव्हा हार बनवतो.
बनवतो, ग्रीष्माचं ज्ञान आहे का, ज्यावेळेला आपण ते करतो. तर इथे बघा, हे मी आता सगळ्यात खाली घेतलेलं आहे ते जास्वंदीचं फूल, हे बघा अशा पद्धतीने. आणि मग आता मी काय करणार आहे, उरलेली जी फुलं आहेत ही बघा, ही जी आहेत चाफ्याची फुलं.
आणि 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 तुम्ही ही बघू शकता, हे पण एक व्हाईट फुल आहे भरपूर आपले.
हा ग्रीष्मा आमची मोठी यूट्यूबर आहे. तर हे बघा, आता इथे हे अशा पद्धतीने तुम्ही ते आपण ऊन घेणार आहोत हे असं,
आणि बाकीचे चाफ्याची पण आपल्या इकडे फुले.
हे बघा. तर या अशा पद्धतीने मी हार करणार आहे आणि हार केल्यानंतर आपण परत जॉईन करूया. तर हा असा आता हार पूर्ण मी तयार करून घेतलेला आहे. तर आता हार आपण आता याला बांधणार आहोत. तर पहिल्यांदा काय करायचं की हा गडू आहे, म्हणजे हा तांब्याचा जो तांब्या आहे तो घ्यायचा आहे, तो आपण आता घेतलेला आहे. आणि त्याला आता मी काय करून घेणार आहे, ह्याच्यात थोड्याशा निऱ्या करून घेणार आहे. बघा, बघू शकता इथे ह्या अशा निऱ्या करून घेणार आहे. हे झाल्या निऱ्या पूर्ण. आणि मग काय करणार आहे मी, हा ह्याच्यात अशा पद्धतीने आता बांधणार आहे. तर हे आहे ना, हे थोडा दोरा जास्त ठेवायचा, मोठा ठेवायचा, म्हणजे काय होतं की आपल्याला व्यवस्थित बांधायला मिळतं. आता पूर्ण मी बांधून घेतोय. आता बांधून घेतलं मी असं.
बाबा गुढी उभी.
तर अशा पद्धतीने हे आता
बाबा
हे वरचं हे तयार झालेलं आहे.
बाबा
त्यानंतर काय करायचं,
मी तो काठी आहे, तर तुम्ही ही
ही काठी घ्यायची, काठी इकडून घे.
तर तुम्ही ही उभी करू शकता.
हे बघा, ही काठी घेतली,
हे बघा ही काठी, तर तुम्ही ही घालला घातलेले आहात, आम्ही घातलेले
ही आता मी हे ह्याच्यात हे करून घेतलेलं आहे. आणि आता मी आता काय करणार आहे की ही जी आहे तर याला हार आता मला बांधायचा आहे.
म्हणजे उभी करणार आहे आम्ही.
तर मी आता हार बांधून घेतो.
आणि आणि
तर आता ही अशा पद्धतीने आम्ही गुढी पूर्ण तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता आता हे बघा, असे हार बांधून व्यवस्थित ग्रीष्माच्या हातात ती गुढी आहे,
तर तुम्ही बघू शकता किती आम्ही छान सजवले ती.
सजवलेली आहे गुढी, हार आहे आणि त्याला वरती आता गडू बांधलेला आहे आम्ही. आणि आता ती आम्ही उभी करणार आहोत.
आणि गरू बांधलेले आहेत ते आमच्या गावाचा पत्रा आहे, तिथे आम्ही उभी करणार होते,
म्हणजे थोडक्यात इथे हे मांजर झोपले त्याच्या पलीकडे आम्ही आता ती उभी करणार आहोत.
कारण की आमचं मांजर ते सगळ्याला ते शिकारी आहे आमचं मांजर. चला तर बाबा मग ते उभी केले
आता ही मी अशी पाटावर गुढी बांधून घेतलेली आहे आणि हे बघा आता व्यवस्थित कशी छान दिसते गुढी. आम्ही आता ती पूर्ण बांधून घेतलेली आहे. आता पूजा करणार आहोत आणि पूजा केल्यानंतर मग नैवेद्य दाखवणार आहोत. ही बघा पूर्ण आम्ही तिला सजवून घेतलेली आहे, हे तुम्ही बघू शकता. खाली पाट ठेवून त्याच्यावर ठेवलेली आहे. आता त्याच्यावर त्याची आम्ही पूजा करणार आहोत. ही अशी बांधून घेतलेली आहे आम्ही आणि याच्यानंतर आता याची पूजा होईल.
आणि ही बाबा.
आणि आता गुढीची पूजा चाललेली आहे. आई ग्रीष्माला गुढीची पूजा कशी करायची ते शिकवते. आणि आता ग्रीष्मा पहिल्यांदाच तिच्या जन्मानंतर आता पहिल्यांदाच ती पूजा करायला शिक शिकते. तिची आजी तिला शिकवते. जसं आईने आम्हाला शिकवलं त्याचप्रमाणे आई आता तिच्या नातीला म्हणजेच ग्रीष्माला शिकवते. तर आता हळद कुंकू वाहून झालेलं आहे. त्याच्यानंतर आई तिला सांगते की थोड्या अक्षदा व्हायच्या आहेत. ह्या झाल्या अक्षदा वाहून. त्याच्यानंतर हा सुपारी आणि पानाचा विडा ग्रीष्मा ठेवते. अशा पद्धतीने ही आता संपूर्ण पूजा आता गुढीची झालेली आहे. फुलं वाहून झालेली आहेत. आणि हे सगळं ग्रीष्माला हे सगळं करायला आवडतं. त्याचप्रमाणे तिला व्हिडिओमध्ये व्हिडिओ बनवायलासुद्धा आवडतात आणि तिला या व्लॉग्समध्ये असं बोलायलासुद्धा आवडतं. जसं मगाशी आपण बघितलं की ती विविध प्रकारे बोलत असते. आणि आता ही अगरबत्ती आई तिला लावायला शिकवते. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.